और मनवा तू तो बावरा है, तू ही जाने तू क्या सोचता है, तू ही जाने तू क्या सोचता है बावरे, क्यों दिखाए सपने तू सोते जागते, जो बरसे सपने बूंद बूंद नैनों को मूंद मूंद, जो बरसे सपने बूंद बूंद नैनों को।
हा द्या द्या. स्वामींना जय कर, जय कर स्वामींना. जय.
हॅलो.
कहाँ पे आए हो आप घूमने के लिए? ये ये है कोकण, क्या है? बीच, कोकण बीच, ठीक है, कोकण बीच. सो नमस्कार मित्रांनो, I know की खूप सारे महिने झाले मी व्लॉग पोस्ट करणं अवॉइड करतोय किंवा मग पॉसिबल नाही होत आहे, ऑब्वियस रिझन्स की job and for second thing he family. तर जिथे कुठे मी चाललोय तो फॅमिलीबरोबर चाललो आणि त्या ठिकाणी स्वतः सेपरेटली व्लॉग सगळा मेन्शन करणं, सगळ्या गोष्टींची माहिती देणं पॉसिबल नाही होत आहे. बट लकीली अजून एकदा मी ही जी दिव्या दिवेआगर वेळास बीच साईडची जी कोकणची किनारपट्टी आहे त्या साईडला एकदा आलोय फ्रेंडबरोबर. खूप इलेवन आवरला प्लॅन ठरला, मी नव्हतो त्या प्लॅनमध्ये, बट ठीक आहे, नंतर मॅनेज झालं सगळ्या गोष्टी, सुट्ट्या अँड ऑल. तर मग मी थोडंसं प्रायोरिटीवरती आलो इकडे आणि त्यानंतर आम्ही चेक इन वगैरे केलं, एक दिवस आराम केला आणि आज इव्हनिंगला मी परत आलो आहे इथे सनसेट एन्जॉय करण्यासाठी. तर अजून एक छोटासा व्लॉग मी सगळ्यांबरोबर शेअर करेल, ह्यामध्ये मी माहिती देईल, थोडेसे फोटोशूट करेल, ते पण मेन्शन करेल आणि होपफुली तुम्हाला हा व्लॉग आवडेल. खूप दिवसाने मी येतोय, तर प्लीज लाईक करा, शेअर करा.
हा स्वरा, छान वाटते. ये आपण आलो, आपण आलो, ये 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 ये. हो हो हो. आणि बघू शकता केवढा सुंदर असा सनसेटचा टाइम झालाय. आता थोडेसे फोटोशूट करावे करायचेत मला अं, सोरूचे वगैरे सर्वांचे, ज्या फ्रेंड बरोबर मी आलोय, तर ते करू. तोपर्यंत तुम्ही त्या सगळ्याचा एन्जॉय करा आणि हा छोटासा सुंदरसा असा सनसेट एन्जॉय करा.
जो बरसे सपने बूंद बूंद, नैनों को मूंद मूंद, जो बरसे सपने बूंद बूंद, नैनों को मूंद मूंद, कैसे मैं चलूं देख ना सकूं अनजाने रास्ते।
गूंजा सा है कोई एक तारा, एक तारा, गूंजा सा है कोई एक तारा, गूंजा सा है कोई एक तारा, एक तारा, गूंजा सा है कोई एक तारा, एक तारा, धीमे बोले कोई एक तारा, एक तारा, धीमे बोले कोई एक तारा, गूंजा सा है कोई एक तारा, एक तारा, गूंजा सा है कोई एक तारा.
चला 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 चला, थोडं मध्ये थांबव, मध्ये थांबव. तिघच राहिलो, तिघच आम्ही, तिघच राहिलो, तिघच. कोण विनर?
दिल के चैन चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए.
हा
गँगसाठी खास आमचा हा, आमचा गर्ल्सचा एक सिक्रेट मेसेज, मंत्र, घर में जाके खोपचे में लेंगे.
हा हा. <laughs> एक नंबर, एक नंबर. <laughs> दोन दिवस जिथे राहिलो ती रूम छान झाली, छान सर्व्हिस झाली, स्वामींची कृपा व्यवस्थितपणे झालं. आणि आता निघालोय आम्ही. पॅकिंग केले, सर्व चेक केलं, सगळ्या गोष्टी चेक केल्या, सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवल्या बऱ्यापैकी. तो आता निघायचा प्रवास. काय मा
काय झालं?
आजीची आठवण आली की संडे होतो आम्ही आजीकडे आठवण आठवण. हा चाललो आजीकडे चाललोय आपण. घाटात खूप साऱ्या गाड्या बंद पडल्या, थोडंसं कोऑपरेट करून मॅनेज झालं. झालं, फॅमिलीला उतरावं लागलं. हा हा <laughs> चला सावकाश जाऊ द्या. डिफिकल्ट आहे गाड्यामध्ये, एका ट्रकमुळे सगळा गोळ झाला, पण ठीक आहे, झालं मॅनेज. चला, ही पुढची जी गाडी दिसतीये का, इको स्पोर्ट, तो व्यक्ती थोडासा खूप जास्त आता तो अजून पण त्याचा हार्टबीट नॉर्मल नसेल झाला बिचारा. बघ ना तू त्या गाडीच्या हिशोबाने चालतोय आणि तो पण हा तोच आहे, तोच त्यालाच पूर्ण त्याला लिटरली गाड्याला दगड लावले होते, पूर्ण गाडी मागे आली, दोनदा आली होती. कोण आहे कोण आहे इकडे आला आला आला, आई कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? <laughs> अरे इकडे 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 ये <laughs> राघू, आय राघू, बस झालं आता, बस झालं. Jumping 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 jumping, I I I I O O O O O O. थोडासा थकला म्हणजे कसं झोपतो लगेच बाळ, थोडासा एन्जॉय केलं की झोपतो. डी ये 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 ये.